आज पुण्यात महाविकास आघाडीची सभा पार पडते आणि याच सभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने थेट आपल्या कुर्त्यावर तिन्ही पक्षांची चिन्ह करून घेतलीत. ही चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस अशा तिन्ही पक्षांची आहेत. याचबाबत त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी.
आता आपण आपल्या शर्टावरती तिन्ही पक्षांचे चिन्ह जे आहेत ती कोरलेली आहेत. नक्की का कोरलीत आणि कुठली कुठली चिन्ह आहेत आपल्या झब्यावरती?
नमस्ते, मी संजू. हे कोरण्याचं कारण उद्धव साहेबांचा धनुष्यबाण चोरला म्हणून मी इथं मशाल कोरलं. शरदचंद्र साहेबांचा घड्याळ चोरला म्हणून इथं मी तुतारी कोरली. ते आता हे लोकांच्या मनामनात यायला पाहिजे म्हणून मी हे कोरून फिरत आहे आणि आमच्या महाविकास आघाडीला जिंकून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
साधारणतः किती वर्ष झाले तुम्ही कुठल्या पक्षासाठी काम करता आणि किती वर्ष काम?
मी लहानपणापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आहे.
आपलं नाव काय म्हणाला दादा?
संजीव रंगनाथ इरमल, 1169 भवानी पेठ.
आपल्याकडे पद कुठलं आहे काँग्रेस पक्षाचं?
पद बीद नाही घेतलं मी, फक्त कार्यकर्ता आहे.
कार्यकर्तेच फक्त.
हो.
आणि ह्या कोरण्यामागे अशी ही कल्पना कशी काय आली तुम्हाला?
बघितलं आता यांचं काय ईडी सीडी हे लास्ट मला वैताग आला यांचं राजकारण बघून, म्हणून मी हे करून मी किती मला प्रचार करताना महाविकास आघाडीचा तेवढा मी प्रचार करत आहे.